तीनशे सदोतीस तीनशे सदोतीस हा जादुई आकडा आहे. अहमदनगर शहरातून म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगर शहरातून मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अल्प खर्चात निवडणूक लढवण्याचा सिद्धांत आम समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी निवडणूक लढवली. मला तीनशे सदोतीस सज्जन मतदारांनी मतदान केले, म्हणून मला तीनशे सदोतीस हा जादुई आकडा वाटतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची शपथ घेताना आणि सुरुवात करताना फक्त पासष्ट मावळ्यांचा पाठिंबा होता, साथ होती. मला तर तीनशे सदोतीस जिल्ह्यातून, शहरातून तीनशे सदोतीस उमेदवार माझ्याबरोबर आलेले आहेत. ते ज्ञात नाहीत परंतु आहेत. आणि तसेच या सैनिक समाज पार्टीची ओळख निर्माण करण्यासाठी, महाराष्ट्रात ओळख निर्माण करण्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बलबीर सिंग परमार साहेबांनी, निवृत्त कर्नल साहेबांनी या सैनिक समाज पार्टीचे विचारधारा महाराष्ट्रात रुजवण्याचे कार्य आम्हाला दिल्यामुळे आम्ही अल्प खर्चात निवडणुका लढवण्यासाठी बारा उमेदवार उभे केले होते. त्यापैकी मला जसं तीनशे सदोतीस मतदारांनी संकेत दिले आहेत की yes, there is a something better, तुम्ही काहीतरी करू शकता असं शहरातून दिले आहे. आमचे तुकाराम डफळ शिरूर मतदारसंघातून निवडणुकीस उभे होते, त्यांना तर तीन हजाराच्या पुढे मतदान होऊन तिसऱ्या क्रमांकावर आले आहे. असे प्रत्येक ठिकाणचे, मालेगाव बाह्य असेल, चाळीसगाव असेल, बीड असेल आणि अहमदपूर असेल, अशा विविध ठिकाणी आमच्या मत उमेदवारांना मतदान मिळालेलं आहे. म्हणून मी याला जादुई आकडा म्हणतो. आणि या जादुई आकड्यामुळे, माझ्या तीनशे सदोतीसमुळे अहमदनगर शहरातील प्रत्येक तालुक्यातील नगरसेवक, आमदार, खासदार, भावी मंत्री, पालकमंत्री होण्यासाठी हा आकडा भरपूर आहे, सफिशियंट आहे. कारण अठ्ठ्याहत्तर तर जागा नगरसेवकाच्या शहरात आहेत आणि त्या तीनशे सदोतीसपैकी फक्त अठ्ठ्याहत्तर बारा तेरा जागा आमदारकीच्या आहेत. तीनशे सदोतीसपैकी बारा तेरा आमदारांच्या उमेदवार येणार आहेत. दोन जागा खासदारकीच्या आहेत, ते पण येणार आहेत. जिल्हा परिषदच्या साठ सत्तर जागा असतील, ते पण या तीनशे सदोतीसमधूनच सामील होणार आहे. अशा मार्गाने ह्या तीनशे सदोतीस जादुई आकड्याने अहमदनगर जिल्हा हा सैनिक समाज पार्टीमय होणार आहे, हे मात्र गुड संकेत मिळालेले आहेत. त्यामुळे या तीनशे सदोतीस उमेदवारांनी जरी समोर आले नाही, परंतु त्यांचं from heart they are with Sainik Samaj Party आहेत, हे मात्र सांगून हे सांगितलं आहे, निश्चित केलं आहे. त्यासाठी आता जे वातावरण बीड जिल्ह्याला पुढे करून चालू आहे, बीड जिल्ह्यातच फक्त गुंडाराज आहे असं नव्हे, प्रत्येक जिल्ह्यात गुंडाराज आहे. प्रत्येक जिल्ह्यातलं गुंडाराज संपवण्याची जबाबदारी सैनिक समाज पार्टीने घेतलेली आहे. मग प्रत्येक जिल्ह्यातील कमीत कमी शंभर सज्जन नागरिकांना, जे सज्जन नागरिक आहेत, जसे की तुकाराम डफळ किंवा मला ज्यांनी मतदान केलं अशा प्रवृत्तीचे नागरिक आहेत, यांना प्रत्येक जिल्ह्यातील छत्तीस जिल्ह्यातील कमीत कमी शंभर सज्जन नागरिकांना ग्रुपने सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर हजर राहण्याचे कळवले आहे. आणि आपापल्या जिल्ह्यातील जी परिस्थिती आहे, जे गुंडाराज येऊ इच्छित आहे, जे भूमाफिया आहेत, वाळू माफिया आहेत आणि काय ते असतील ते असतील, ते कुठेही असो, पण तुमच्या जिल्ह्यातली परिस्थिती अवगत करण्यासाठी कमीत कमी शंभर आणि जास्तीत जास्त शक्य होईल तेवढ्या सज्जन नागरिकांनी सैनिक समाज पार्टीच्या संपर्कात यायचं आहे. तारीख कळवायची आहे. तुम्ही फिजिकली स्वतः होऊन आलात तर आणखी स्वागत केल्या जाईल, तुम्हाला चहापाणी पाजल्या जाईल. आणि नाही शक्य झालं तर कमीत कमी मोबाईलवर फोन करून कळवा, आमच्या जिल्ह्यामध्ये हा शंभर जणांचा ग्रुप आहे, तो सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडू इच्छित आहे, म्हणून तुमचा सर्वांचा मिळून आपण या महाराष्ट्राला राजकीय वातावरण स्वच्छ करण्याच्या मोहिमेला आधार देऊ शकतो आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करू शकतो, सत्याचं राज्य आणू शकतो, राजा हरिश्चंद्राचं राज्य आणू शकतो. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेला आव्हान केलं आहे की try to attach with Sainik Samaj Party, ही आमची विनंती आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.